श्री स्वामी समर्थ. सोमवती अमावस्येच्या रात्री हा एक गुप्त उपाय करून बघा, तुमच्या जीवनातील सर्व अडचणी संकटे दूर होतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला खूप दिवसापासून एखाद्या गोष्टीचा त्रास होतोय का? अशी एखादी समस्या आहे का जी सुटत नाहीये का? अशा दीर्घकाळाचा त्रासापासून सुटका व्हावी यासाठी अमावस्येच्या रात्री एक उपाय करू शकता. जर एखादी व्यक्ती दीर्घकाळ एखाद्या समस्येला तोंड देत असेल तर अशा व्यक्तीने अमावस्येच्या रात्री दहा ते बारा मिरे छोट्या पुडीमध्ये बांधून दक्षिण दिशेला फेकून द्यावे. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते, त्यामुळे त्या दिशेला येणारे संकट संपुष्टात यावे यासाठी हा उपाय सांगितला जातो. त्याचबरोबर मनशांतीसाठी रोज ओंकाराचा जप केल्यास संकट दूर होते आणि मनशांती लाभते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असे.